करटमल साहेब आगामी सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तयारीला आता वेग आलेला आहे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आपण सोलापूर शहराचे अध्यक्ष आहात तर आगामी सोलापूर महापालिका निवडणुकीसाठी आपलं काय नियोजन आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे की सोलापूर महापालिकेसाठी माजी महापौर मनोहर सपाटे यांच्या निलंबनासंदर्भात काय निर्णय झालेला आहे सर की जे दोन सगळे आपण पाहिलं असेल की आघाडीबरोबर आमची आघाडी झाली आहे आम्ही मेजर शेख आणि चेतन रवते अजय दासरी मी आम्ही सगळ्यांना आघाडी केली आणि कालचा आघाडीत एक मोठा प्रोग्राम झाला त्या म्हणजे मी त्यांच्या शुभासते आमच्या काही कार्यकर्त्यांना पारदर्शन दिली आणि तिथून आम्ही सगळे ते ज्यांना त्यांच्या बसलो तर आता इथे जुन्या लोकांना घेतलं पाहिजे जुन्या लोकांना जवळ दो, दोन जोड दो, केलं दो, दो, पाहिजे यावर काय मला ॲक्च्युली माननीय आपले जे म सफाडेसाहेब आहेत माझे म्हणालो त्यांनी मला बोलत दिलं की माझा अन्याय झाला आहे सुधीर ज्यांनी हे माझं निलंबन तुम्ही कार्यक्रम रद्द करून बघा करते माझा फार मोठा अन्याय होतो आहे मी ओढी वर्षी पवारसाहेब काम केलं आहे मला हे समजतं की ते समज पवारसाहेबांचे निष्ठावंतांनी अनेक वेळेक कार्यकर्ते आहेत आणि ही घटना जी घडली ती हनी ट्रॅप आहे याबद्दल मी अगदी स शाहीपणे सांगितलं की हनी ट्रॅप आहे हनी ट्रॅप आणि बलात्कार हे दोन वेगळ्या गोष्टी आहेत जर कोणा कळ नसलं आणि ट्रॅप तर काय त्यांनी ते माहिती जे घ्यावी आहे मग त्यांच्या अन्यायाला हरकत नाही मी त्याबद्दल सपाटेसाहेब एकच चूक आहे की त्यांनी जी बंजन हात घातली होती आणि हात केला हे एवढं म्हणजे आलेल्या माणसांना ज्ञान बसा असंही म्हणलं एवढं त्यांचं काहीतरी दिसते बाकी मला माहिती नाही आणि त्यांच्या त्यांच्या कसं आहे की होणारी महानगरपालिका जी आमची आहे त्यावेळी त्यांच्या त्यांच्या ताकदीची पण आम्हाला पक्षाला गरज आहे कम्पे शेवटी पक्ष आम्ही एकटाच राहणार नाही आहे आमचे जुने जाते राजे कार्यकर्ते कर, कर, आहेत त्यामुळे आमचे शंकर पाटीलसाहेब असतील भारत जाधव असतील ज्यांना कारकुनी आहे मी आहे नवीन चैतन्य वेरे आम्ही साहेब म्हणून काम करणार आहोत आघाडीवर आम्ही जे बैठक घ्यायला लागलो आहे आता आपल्याला माहीत आहे मी भरपूर आघाडीच्या बैठक घ्यायला लागलो पुढच्या आठवड्यामध्ये आमची फार मोठं आणखी बैठक होणार आहे त्यातून आम्हाला मतदान करणार की आम्ही कितपत कपॅसिटी आमची होईल आणि त्या आले तर आणखीन आम्हाला एक ताकद मिळेल अशी आम्हाला वाटते त्यामुळे त्यांचे निलंबनाबद्दल पत्र ऑलरेडी गेलं आहे आणि काल त्याच्याकडे शक्य आकार की त्यांनी जी जेव्हा ती जिंकली निवडणूक ही समाजासाठी फा म्हणजे उत्तर काय म्हणतात त्याला ताकदवान गोष्ट त्याच्या जीवनासुद्धा झालेली आहे शेवटी समाजाने एकत्र यायला पाहिजे असं माझं माहीत आहे मराठा समाज हे जे मोठं चाललं आहे माझी सगळं मराठा समाजाच्या विनंती आहे आपण एवढे मोठे कार्यकर्ते आहेत एवढं मन मोठं करा आणि त्यांना तुम्ही मनातून सोडता त्यांना माफ करायचं म्हणणार नाही त्यांना माफ करायचं म्हणणं करा योग्य नाही मात्र जे काही झालं चुका असतात एखाद्याची आपण पटात घेतल्या पाहिजे आणि विसून जाऊन नवीन काम करू कारण की उद्याच्या महापालिकेमध्ये आम्हाला सोलापूरचा महापौर बाबाची आम्ही आम्ही प्रयत्न करतो तर सोलापूर शहरामध्ये नवीन काय काय त्याला संधी देण्यास आम्हाला मानस आहे आणि सपाळे साहेबांचं कार्य फार मोठं आहे आणि त्यांना का त्यांच्याकडे सुप्रियाता शोळे किंवा शरद साहेब किंवा अजितदादा हे येऊन गेली माणसं आहेत आणि मी त्यांच्याकडे नवीन जरी असलो तरी मला जेवढं काय काम करत आहे तेवढं करणार आहे आणि माननीय शरद पवार पवारसाहेबांच्या घरी जेव्हा ते परत भेटले तर एकदा आता त्यांचे जेव्हा पवारसाहेब ते भेटतात त्याचा अर्थ असा की निलंबन हा फार काही मोठा इशू नाही तो प्रोसेसचा भाग आहे तो लोकांनी संपवून घेणं करतो मनोहर सपाटे यांच्या राजकारणाचा सोलापूर महापालिकेत आपल्या पक्षाला काय फायदा होईल निश्चित फायदा होणार त्यांच्याकडून आम्हाला कमीत कमी चार ते पाच तदस मिळणार आहे आणि ते स्वतः त्या बाबतीत कार्यरत आहेत आणि त्यांच्या समाजामध्ये त्याचा तुम्ही कालच पाहिलं असेल की त्यांची किती ताकद आहे निवडणूक जेव्हा लढली तर फक्त चाळीस मतं बाकीच्या पडले आणि बाकी सर्व यांना म्हणले म्हणजे याचा अर्थ असा की मी त्यांना मत त्यांनी येणार नाही ऑपोजिट पार्टी जे पण ते आमचीच माणसे आहेत मात्र आपण आपली ताकद समोर काम केलं पाहिजे ओळखू काम केलं पाहिजे माझं मत आहे आणि सपाटे साहेबांना ते काय की हां त्यांनी आता फक्त थोडंसं लोकांची मनात दुखवून आहे काय होतंय की मा मी पाहिलं दोन त्या गोष्टीमध्ये ते काही लोकांना नाही बोलतात तर मग ते माणसं दुखावी जातात आणि त्यातून हे निर्माण झालेलं काम आहे हे सपाळे साहेबांचं कसं आहे की ते फार लोकं रागावताना ते अगदी म्हणजे वाईट शब्दात बोलल्यामुळं हे झालेलं असं मी ते मला कळतं ते आणि आता त्यांनी थोडंसं सा सामान्यसभ्या गुंधा घेऊन समाजकार्य करा, सुरू करावं आणि आम्ही त्यांच्याकडून आणायच आहोत त्यांना मत करायलाच आहोत मग त्यांच्या कार्याची आम्हाला गरज आहे